Vikhe आणि लंके यांचे सुप्त संघर्ष अजूनही कमी होताना दिसत नाहीयेत. माजी खासदार सुजय विखे यांनी आज सध्याचे विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार प्रहार करत थेट एक वर्षाच्या कामाचा लेखाजोखा मांडत निलेश लंकेंना चॅलेंज केले आहे. त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा विखे आणि लंके संघर्ष पाहायला मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मागच्या एका वर्षात मी जेवढं काम केलं त्याच्या दोन टक्के सुद्धा काम आजच्या खासदारांनी केलं नाही, असा थेट आरोप माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यावर केला आहे. पराभवानंतरही आपण जनतेसाठी थांबलो नाही असे सांगत विखे म्हणाले की आम्ही थांबलो असतो तर जिल्ह्याचा विकासच थांबला असता. जनतेला काही विशिष्ट लोकांच्या भरोशावर सोडणं योग्य नाही असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. अहिल्यानगर शहरातील जिल्हा रुग्णालय येथे अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब युनिटचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या युनिटचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमात माजी खासदार सुजय विखे यांनी खासदार निलेश लंके यांच्यावर अप्रत्यक्षपणे जोरदार टीका केली आहे. वैद्यकीय महाविद्यालयाबाबत देखील त्यांनी भाष्य केले असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना नगर शहरातच होईल असे यावेळी भाषणात म्हणाले आहेत. सोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना देखील आपल्या भाषण शैलीतून जोरदार टोलेबाजी लगावली आहे.
आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत राहू. मागच्या एक वर्षामध्ये जेवढे कामं मी केले, मागच्या एक वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आणि भूमिपूजन मी केले, त्याचं दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही. ही वास्तविकता आहे. त्या कालावधीमध्ये माझा पराभव झाला, मी निराश नाही झालो. मी म्हटलो आपलं काम आहे, जनतेला काही अशा लोकांच्या भरोशावर सोडणं हे योग्य नाही. आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत. आज या कॅथलॅबचं उद्घाटन आपण केलं. आमदार आणि मी मिळून आमचा प्रयत्न होता की नगर शहरामध्ये पाचशे एकरामध्ये एमआयडीसी व्हावी, त्यासाठी आपण जमीन दिली, जमिनीवर एमआयडीसीच्या सातबाऱ्यावर उतार्यावर बोजा चढवला. पण दुर्दैवाने काही ठराविक लोक न्यायालयामध्ये गेल्यानंतर मला विश्वास आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये अहिल्यानगरमध्ये पाचशे एकराची एमआयडीसी आम्ही दोघं मिळून उभं करणार हा शब्द तुम्हाला. आमचा दिलेला प्रत्येक आश्वासन हे अंतर्मनातून असतं. आमच्याद्वारे ठरवलेला अहिल्यानगर शहराचा विकास हा अंतर्मनातून असतो. मत मागण्यासाठी किंवा आमच्या स्वार्थासाठी कुठलंही आश्वासन देऊन आम्ही आजपर्यंत कधी पळून गेलो नाही. घोगरे सर साक्षीदार आहेत की मागच्या तीन वर्षामध्ये जिल्हा नियोजन मधून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या अहिल्यानगर ग्रामीण रुग्णालयासाठी पंच्याहत्तर कोटी रुपये निधी आपण वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे दिला आणि म्हणून खरा विकास चालू आहे.
ही उपलब्धता महायुती सरकारची आहे. आज ही कॅथलॅब मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब, पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेब, हे सगळ्यांचं मिळून हे योगदान या महायुती सरकारच्या वतीने या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी या कालावधीमध्ये दिलेली सगळ्यात मोठी भेट आहे असं मला मुद्दाम आपल्याला सांगायचं. कोविडमध्ये काय झालं काय नाही झालं यावर बोलून आज उपयोग नाही. मी काय केलं, आमदारांनी काय केलं हे आज सांगून उपयोग नाही. आमचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे की आम्ही आमच्या केलेल्या कामाची जाहिरात कधी करू शकलो नाही. आम्ही केलेल्या घेतलेल्या कष्टाची जाहिरात आम्ही कधी करू शकलो नाही. या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध करण्यापासून तर अद्ययावत आयसीयू आपण एक महिन्यामध्ये उभारण्याचा श्रेय आम्ही कधी घेऊ शकलो नाही. आणि म्हणून माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला विनंती आहे की जे तुम्हाला दाखवलं जातं त्यावर विश्वास न ठेवता माणूस ओळखायला शिका. कोण माणूस खरंच तुमचं कल्याण करू शकतो, कोण माणूस खरंच जिल्ह्याचा विकास करू शकतो. ज्या दिवशी तुम्ही माणूस ओळखण्यामध्ये चूक करणार नाही त्याच दिवशी तुमच्या मुलांचं पुढचं पंचवीस वर्षाचं भविष्य अतिशय उज्ज्वल आणि आनंदात जाईल हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो. मी जेव्हा भैयांना ही विनंती केली की आपल्याला हे उद्घाटन उरकून घ्यायचंय, भैया म्हटले थांबा आपण मंत्रिमंडळामध्ये काही महात्मा लोकांची वेळ घेऊ. म्हटलं भैया योग्य वेळ हीच आहे, कारण की आता पेशंटची संख्या वाढणार आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये दोन प्रकारचे पेशंट घोगरे सर तुमच्याकडे येतील. एक ज्यांनी दिवाळीमध्ये फराळ वाटप करून देखील तिकीट न मिळणारे लोक, आणि दुसरे जे तिकीट मिळून प्रचार करत असताना निवडून येण्याची कुठलीही अपेक्षा नसताना अचानक निवडून आलेले लोक. अशा दोन प्रकारचे पेशंटची योग्य सुविधा मोफत व्हावी, कारण की ज्याचा फराळामध्ये खर्च झालाय त्याला उपचार करण्यासाठी खर्च नाही म्हणून ही मोफत सुविधा, आणि जो निवडून आलाय तो पूर्ण खर्च संपून निवडून आल्यामुळे त्याला पण ही मोफत सुविधा आमच्या दोघांच्या वतीने अहिल्यानगरच्या महानगरपालिकेच्या सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही ही सुविधा करून दिली. कालावधी महत्वाचा असतो जिल्ह्यासाठी म्हणा. धक्के दोन प्रकारचे असू शकतात, एक सुखद धक्का आणि एक दुःखद धक्का. या दोन्ही धक्क्यांमध्ये सावरण्याचं काम घोगरे सर करतील असं मला पूर्णपणे विश्वास आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये हे जिल्हा रुग्णालय या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेच्या गोरगरीब रुग्णालयांसाठी आपण अजून अद्ययावत करायचा प्रयत्न करू. काही ठराविक लोक फक्त राजकारण करतात, काही झालं का कुठेतरी मुद्दा करून उपस्थित करायचं, म्हणजे काही झालं तरी आम्ही अहिल्यानगरचं महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय बाहेर जाऊ देणार नाही. अरे घेऊन कोण जातं? कोणी घेऊन चाललंय? कोणी हे म्हटलंय की आम्ही घेऊन जाणार आहोत? नसलेल्या मुद्द्याला उपस्थित करणे, मुद्द्याचं राजकारण करणे. आणि म्हणून आज या व्यासपीठावर मी शब्द देतो आमदार संग्राम जगताप आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने की अहिल्यानगरचं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना ही नगर शहरातच होणार, दुसरीकडे होऊ शकत नाही. हा चर्चेचा मुद्दाच नाही. पण आता मुद्दे संपले, काहीतरी नवीन निर्माण करायचं आणि जनतेमध्ये जायचं. पण आता ती वेळ निघून गेल्यावर अहिल्यानगरची जनता ओळखायला शिकलेली आहे. अहिल्यानगरची जनतेचे डोळे उघडलेले आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला त्यांनी केलेली चूक ही आज गल्लोगल्ली जाऊन लोकांमध्ये जाऊन जेव्हा लोक भावना व्यक्त करतात तेव्हा मला हे जाणवतं. आणि मी तेव्हाही हेच म्हणत होतो आणि आजही म्हणतो की माझा संघर्ष, माझं हे पद, माझा लोकसभा लढवण्याचा मानस हा माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नव्हता.
आणि हाच फरक मला तुम्हाला दाखवायचा होता की आज खासदार सुजय विखे जेव्हा काम करत होता तेवढे फार कमी लोक ओळखत, पण आज खासदार सुजय विखेपेक्षा माजी खासदार सुजय विखेला महाराष्ट्र ओळखतं. हे सगळे तुमचे आशीर्वाद आहेत. माणसाची ओळख पदामुळे नसते, माणसाची ओळख त्याच्या कर्तृत्वामुळे असते, माणसाची ओळख त्याच्या कार्यामुळे असते, माणसाची ओळख त्याला मिळालेल्या कौटुंबिक वारसामुळे असते. माणसाला मिळालेली ओळख हे जेव्हा जनमानसाच्या कल्याणासाठी तो काम करतो त्या निर्माण झालेल्या ओळखीला कुठल्या पदाची आवश्यकता नाही. आजही मी आवर्जून उल्लेख करेन की निवडून दिलेला प्रतिनिधी आणि पडलेला प्रतिनिधी जरी रस्त्यावर उभं राहिलं तर गर्दी कोणाकडे होती हे पण आपण पाहायला तयार आहोत.